भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक अमित गोरखे अखेर आमदार झाले. आजच्या विधान परिषद निवडणुकीतून पिंपरी चिंचवड शहराला पाचवा आमदार मिळाला. नाराजीचा सूर असला तरी आगामी महापालिका निवडणुकीसाठी शहर भाजपला अधिकची ताकद मिळाली. दोन वर्षांपूर्वी निष्ठावंत गटातून ओबीसी महिला म्हणून उमाताई खापरेंना भाजपने आमदार केले. आता त्यांच्या जोडीला अमित गोरखे आले. भाजपने दोन हजार चौदा पासून अजितदादांचा हा बालेकिल्ला खिळखिळा करायला सुरुवात केली. सुरुवातीला फक्त आमदार लक्ष्मण जगताप भाजपकडे होते. नंतर भोसरीकर महेश लांडगे येऊन मिळाले. राष्ट्रवादीच्या गटातील तब्बल चाळीस नगरसेवकांना भाजपची उमेदवारी देऊन दोन हजार सतरामध्ये महापालिका ताब्यात घेतली. महापालिका तसेच राज्यात आणि केंद्रातही सरकार असल्याने सत्तेतून सत्ता मिळाली गेली आणि शहरात भाजपची पाळेमुळे खोलवर रुजली. याच सत्तेची फळे निष्ठावंतांना मिळाली. गोपीनाथ मुंडे यांची निवडणूक यंत्रणा सांभाळणारे अमर साबळे यांना अनुसूचित प्रवर्गातील असल्याने थेट राज्यसभेवर संधी मिळाली. निष्ठावंत गटातील गोपीनाथ मुंडे यांचे उजवे हात समजले जाणाऱ्या सदाशिव खाडे यांना पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे अध्यक्षपद मिळाले. चिंचवडचे ज्येष्ठ वकील सचिन पटवर्धन यांना राज्य लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली. आता आमदार झालेल्या सर्वात तरुण अशा अमित गोरखे यांच्याकडे थेट अण्णाभाऊ साठे महामंडळाचे अध्यक्षपद सोपवण्यात आले. खऱ्या अर्थाने भाजपने पिंपरी चिंचवड शहराला न्याय दिला. शहराला खरा न्याय भाजपनेच दिला. पिंपरी चिंचवड शहराच्या निर्मितीला पन्नास वर्ष झाली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीने इथे चाळीस वर्ष राज्य केले, पण एकाही कार्यकर्त्याला कधी विधान परिषद किंवा राज्यसभा वाट्याला आली नाही. भाजपने मात्र ती कसर भरून काढली. शिरूर, मावळ असे दोन लोकसभा खासदार शहरात होते, पण साबळेंच्या निमित्ताने तिसरा खासदार दिला होता. श्रीमती खापरेंमुळे विधान परिषद शहरात आली. राज्यमंत्रिपद पदाचा दर्जा असलेली तीन तीन पदे शहरात आली. आता अमित गोरखेंना परिषदेवर संधी देऊन फक्त भाजपचेच चार आमदार शहरात झाले. आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकीत त्याचा फायदा होईल. कुठलाही राजकीय वारसा नाही, एकनिष्ठेचे फळ. पिंपरी चिंचवड शहरामध्ये अमित गोरखे यांचे वलय आहे. त्यांना कुठलाही राजकीय वारसा नाही. अत्यंत सामान्य कुटुंबात जन्मलेल्या गोरखे यांचे पिताश्री एका कंपनीत सुरक्षा रक्षक होते. आई शिक्षिका आहे. अत्यंत कष्टातून अक्षरशः सायकलवरून पेरू आणि वर्तमानपत्र विकून प्रपंचाला हातभार लावण्याचे काम केले. काळभोर नगर येथील चाळीत राहणारे गोरखे हे तसे राष्ट्रतेज मित्र मंडळाचे कार्यकर्ते. गणेशोत्सवात जिवंत देखावे सादरीकरणाची प्रथा त्यांनी सुरू केली आणि शेकडो मुलांना कलाक्षेत्रात आणले. कलारंग या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी नामवंत कलाकारांना पुरस्कार देऊन गौरविले. हे सुरू असताना त्यांनी नोवेस शिक्षण संस्था स्थापन करून ती नावारूपाला आणली. दहा वर्षांपूर्वी राजकारणात प्रवेश केला आणि सुरुवातीपासूनच भाजपशी एकनिष्ठ राहिल्याने गोरखे यांना न्याय मिळाला. देवेंद्र फडणवीस यांचे निष्ठावंत म्हणून त्यांची मोठी ओळख आहे. मातंग समाजाचे महाराष्ट्राचे उच्चशिक्षित युवा नेतृत्व म्हणून समाज संघटन देखील त्यांनी केले. याशिवाय अनुसूचित जातीतील शैक्षणिक कार्यासाठी त्यांचा भारत सरकारच्या वतीने राष्ट्रीय युवा पुरस्कार देऊन राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित देखील त्यांना करण्यात आले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्यांची लहानपणापासूनच नाळ जोडलेली आहे. एक न्यूजपेपर विक्रेता ते विधान परिषद सदस्य पदासाठीचा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. सध्या त्यांच्यावर भाजपकडून प्रदेश सचिव तसेच पिंपरी विधानसभा निवडणूक प्रमुख अशा जबाबदाऱ्या आहेत. अमित गोरखे यांना उमेदवारी जाहीर झाल्याने पिंपरी चिंचवड भाजपमध्ये आनंदाचे वातावरण आहे. केंद्रीय भाजपकडून कोणत्याही गटातटाच्या राजकारणात न पडता अमित गोरखे यांना उमेदवारी दिल्याने येणाऱ्या विधानसभेची गणिते बसवणे भाजपला सोपे जाणार आहे.